नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण अजिबात कडू न होणारी एकदम साधी आणि सिंपल अशी रेसिपी बनवणार आहोत कारल्याची. त्यासाठी आपण पाच ते सहा कारली घेतलेली आहे. अशी छोटी बघून कारली घ्यायची आहे आणि अशी स्वच्छ धुवून त्याला अशी चीर पाडून घ्यायची आहे मधोमध. कारली शक्यतो जास्त कुणाला आवडत नाही. कारल्याला कारल्याची भाजी बघून सर्वजण तोंड वेडीवाकडे करतात. ह्या पद्धतीने जर आपण कारलं बनवलं तर अजिबात कडू होत नाही. लहान मुले सुद्धा आवडीने खातील या पद्धतीचे कारल्याची भाजी केली तर. आता हे सर्व एक एक करून अशी सर्व कारली आपल्याला मध्ये काप करून कापून घ्यायची आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. बनवायला अतिशय सिंपल अशी साधी रेसिपी आहे, परंतु खाण्यासाठी ही भाजी अतिशय स्वादिष्ट अशी लागते. आता एका कढईमध्ये आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि एक चमचा मीठ आणि पाव चमचा हळद टाकून आपल्याला यामध्ये कारली आपली छान अशी वाफळून घ्यायची आहे. एक एक करून आपण सर्व कारली यामध्ये टाकून घेऊया. हळद आणि मिठामुळे कारल्याचा कडवटपणा जो असतो ना तो कमी होतो. Karla आपलं भाजी केल्यानंतर अजिबात कडू लागत नाही. आता एक ते दोन उकळ्या काढून घेणार आहोत आपण. फारही याला शिजवायचं नाहीये आपल्याला. चेक करून घ्यायचं आहे. थोडंसं आपलं Karla शिजलं की लगेचच आपण गॅस येथे बंद करून घेणार आहोत. हे बघा, आपण चमच्याच्या साहाय्याने चेक करून घेतलेलं आहे. Karla आपलं व्यवस्थित असं शिजलेलं आहे, फारही शिजवायचं नाहीये हे. हे बघा, आता हे गॅस बंद करून घेतलेला आहे. साईडला ठेवून देऊया. पुढची तयारी करण्यासाठी आपण अर्धी वाटी शेंगदाणे, दोन वाटी धने, दोन दोन चमचे धने, दोन चमचे आपण सोप घेतलेले आहे बडीशोप, एक चमचा जिरं, एक चमचा मीठ आणि पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आपण इथे घेतलेल्या आहे. आता हे सर्व साहित्य आपण भाजून घेतलेलं आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक एक करून टाकून घेऊया. फक्त शेंगदाणे आपल्याला यामधले फारही बारीक करायचे नाहीये. सोप सुद्धा आपण दोन चमचे घेतलेले आहे, धने सुद्धा आपण टाकलेले आहे दोन चमचे यामध्ये. आता दोन चमचे आपण लाल तिखट, पाव पाव चमचा आपण यामध्ये हळद टाकून घेऊया आणि छान असं याचं फाईन पावडर करायची आहे, आपण बघू शकता. आता शेंगदाणे जे आहेत ते थोडे थोडे करून यामध्ये टाकून घेऊया आणि मिक्सर चालू बंद करून जाडसर असं याचं मिश्रण आपण तयार करून घेणार आहोत. आता ही कारली थंड झालेली आहे, यामधल्या बिया अशा छान चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायच्या आहे आणि हे कारले छान असे दाबून पिळून घ्यायचे आहे, म्हणजे यामध्ये जे पाणी असेल ते निघून जाईल. कार-, कारली आपली छान अशी कोरडी होतील. एक एक करून सर्व कारल्यांमधल्या बिया काढून घ्यायच्या आहे. बिया जर कोवळ्या असतील तर नाही काढल्या तरी सुद्धा चालू शकेल.
आता हे सर्व बिया काढलेले कारले या बाउलमध्ये आपण ठेवलेले आहे. आता हा जो मसाला आपण तयार करून घेतलेला होता, शेंगदाणे, लसूण, धने, सोप, जिरे ह्याचा, आता हा सर्व या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपण थोडीशी हळद पावडर अजून टाकून घेतलेली आहे आणि लाल तिखट सुद्धा थोडंसं टाकलेलं आहे. आता थोडंसं दोन ते तीन चमचे मी यामध्ये तेल टाकून घेणार आहे. तेलामुळे हा मसाला जो एकदम कोरडा झालेला आहे त्याला थोडासा ओलावा येईल आणि मसाला छान असा कारल्यामध्ये बसेल. हे बघा, छान असं थोडंसं ओलसर हा मसाला आपण तयार करून घेतलेला आहे. तेलाऐवजी आपण येथे पाण्याचा वापर केला तरी सुद्धा चालू शकेल, परंतु मग Karla आपलं फार दिवस नाही टिकत. हे बघा, आपला मसाला बनवून तयार झालेला आहे. आता एक एक अशी कारल्याची फोड घ्यायची आहे आणि हा मसाला छान असा यामध्ये भरायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने दाबून दाबून छान असा मसाला आपण यामध्ये भरून घेणार आहोत. अत्यंत सोपी पद्धत आहे ही कारल्याची भाजी करण्याची. गावाकडे अशाच पद्धतीने कारल्याची भाजी केली जाते. ना गूळ ना आपल्याला चिंच टाकायची आहे ना लिंबू टाकायचं आहे, तरी सुद्धा आपलं Karla अजिबात येथे कडू होणार नाहीये. आता एक एक करून सर्व कारल्यांमध्ये या पद्धतीने आपण असाच मसाला भरून घेणार आहोत. मसाले सर्व आपण व्यवस्थित भाजून नंतर बारीक केल्यामुळे ह्याची छान अशी खरपूस टेस्ट लागते आणि भरपूर दिवस टिकायला मदत होते. आता सर्व कारली आपली भरून झालेली आहे. येथे पुढची तयारी करून घेऊया. आता एका पॅन मध्ये आपण तेल गरम करून घेणार आहोत. आता दोन ते तीन चमचे आपण यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा येथे आपण जिरे टाकून घेतलेले आहे. आता जी आपण कारली ठेवलेली आहे स्टफ करून म्हणजेच मसाला भरून, ती एक एक करून या तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. आपण जो कारली बनवण्यासाठी जो मसाला तयार केला होता तो आपण फ्रीजमध्ये एअर टाईट कंटेनरमध्ये पंधरा दिवस ते तीन आठवड्यांपर्यंत आरामात ठेवू शकतो. पाण्याचा वापर न केल्यामुळे तो अजिबात खराब होत नाही. दुसऱ्या कुठल्याही भाजीला आपण त्याचा यूज करू शकतो. आता सर्व कारली आपली या तेलामध्ये सोडून झालेली आहे. गॅस आपल्याला मंद आचेवर करायचा आहे आणि सावकाश असं उलटपालट करून घ्यायची आहे कारली.
छान अशी क्रिस्पी क्रंची होईपर्यंत आपण हे फ्राय करून घेणार आहोत. अत्यंत स्वादिष्ट लागतात खाण्यासाठी. आपण बघितलंच आहे, बनवायलाही अगदी सोपं, मिनिटात बनवून तयार होतं आणि भरपूर दिवस टिकत असल्यामुळे आपण याला बाहेर गावी जाताना सुद्धा सोबत नेऊ शकतो. कारलं जरी कडू असलं तरी त्यामध्ये भरपूर औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी आपण कारल्याची भाजी ही आपल्या जेवणात असलीच पाहिजे. हे बघा, छान असा सुगंध सुटलेला आहे धने जिरे बडीशोपमुळे. आता जो मसाला आपला उरलेला होता तो सुद्धा आपण थोडा थोडा करून यामध्ये टाकून घेणार आहोत आणि छान असं याला फ्राय करून घेऊया दोन मिनिटासाठी. फारही वेळ ह्याला फ्राय करण्याची गरज नाहीये इथे. हे बघा, असं चिमट्याच्या साहाय्याने आलटून पलटून कारले करायचे आहे, म्हणजे एकाच ठिकाणी फार हे भाजणार नाही. थोडीशी वरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आपण बघू शकता आपली छान टेस्टी क्रिस्पी अशी आठ ते पंधरा दिवस टिकणारी कारल्याची भाजी मिनिटात बनवून तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी, कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.